मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सर्वात मोठा विश्वासपात्र प्लॅटफॉर्म असलेल्या मराठा लग्न अक्षदामध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या समोरच्या 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये लग्न कशी जुळतात याबाबतची मी एक अतिशय महत्वाची माहिती तुम्हाला देणार आहे. त्याच्या आधी काही 2-3 गोष्टी आम्हाला स्पष्ट करणं आवश्यक आहे की गेल्या 5 वर्षापासून मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही पैशाची मागणी करत नाही. आपल्यापैकी अनेक जण पैसे देऊन घेऊन फसले असतात, अनेक ठिकाणी नोंदी केल्या असतील, परंतु कुठलाही प्रतिसाद मिळत नाही आणि आपण आरोप करत असतो की मुलींकडचे भाव खातात, प्रतिसाद देत नाहीत किंवा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये समोर येतात. मात्र हमखास लग्न जुळविण्याचा एक सोपा आणि सरळ उपाय तुम्हाला मी सांगतो. कोणी व्रत करायला सांगेल, कोणी कुठली तरी पूजा करायला सांगेल, कुठले तरी ग्रह शांती करायला सांगेल, त्या गोष्टीने फरक पडेल नाही पडेल माहिती नाही. परंतु आम्हाला जो काही 5 वर्षामध्ये अनुभव आलेला आहे आणि फसवणुकीबाबतचे सावध आम्ही लोकांना करत असतो, तर त्या माध्यमातून हा जर पर्याय तुम्ही जर स्वीकारला तर 100% लग्न जुळण्यासाठी नक्कीच मदत होणार, ही गोष्ट मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की सर्वप्रथम आमचं एक ऍप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा, ते पटलं तर डाउनलोड करा, करू नका काही हरकत नाही. तिथे आमचं कुठलेही पैसे लागत नाहीत, सगळं ते मोफत आहे, त्याच्यावर तुम्हाला सगळे बायोडाटे मोफत पाहायला भेटतात. हा एक पर्याय आहे. ते डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही कुठल्याही प्रोफाईलला क्लिक केलं तर तुम्हाला त्याच्यावर एक जाहिरात दिसते किंवा मधात लिस्टिंगच्या पेजवर सुद्धा तुम्हाला जाहिराती दिसतात. त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप ग्रुपच्या जाहिराती आहेत, दुसरी कुठलीही जाहिरात नाही. <clears throat> त्या जाहिरातीमध्ये आपापल्या विभागाचे ग्रुप आहेत. असे आम्ही 5 विभाग तयार केलेले आहेत. ते जवळपास आमचे 3-4 वर्षापासून कार्यरत आहेत. आता ते सगळे जुने ग्रुप आम्ही डिलीट करून पुन्हा नव्याने ते ग्रुप तयार केले आहेत किंवा त्याची बांधणी केलेली आहे. त्याच्यामध्ये पुणे विभाग आहे, पुणेमध्ये मग सातारा, सोलापूर, सांगली जे काही जिल्हे असतील तर ते जिल्हे आहेत. दुसरीकडे नाशिक विभाग आहे, नाशिकमध्ये नगर, धुळे, नाशिक वगैरे हे जिल्हे आहेत. आमचा एक विदर्भाचा स्वतंत्र ग्रुप आहे, त्याच्यामध्ये जवळपास 11 जिल्हे समाविष्ट आहेत. अमरावती विभागातले ग्रुप जिल्हे त्याच्यामध्ये जास्त आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो मराठवाडा विभाग आहे आणि मुंबई कोकण याच्यासाठी एक स्वतंत्र विभाग बनवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे तर तो ग्रुप एकतर जॉईन केला पाहिजे किंवा ऍप्लिकेशनवर आमचा एक व्हॉट्सअपचा नंबर सापडेल, त्याच्यामध्ये तुम्ही जर त्या आमच्या व्हॉट्सअपला जर क्लिक केलं, कृपया लग्नासाठी शक्यतो आम्हाला फोन करू नका, कारण आम्ही तुमच्यासारखे सामान्य माणसं आहोत, दुसऱ्याची नोकरी करतो आणि हे करत असताना फोन उचलणं शक्य नसतं. तर अशा स्थितीमध्ये जर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपद्वारे मेसेज केला की आम्ही त्या ग्रुपचे ऍडमिन बनायला तयार आहोत किंवा मला अमक्या अमक्या विभागाच्या ग्रुपमध्ये जॉईन करा, तर आपण काय केलं पाहिजे की अशी 5 ते 10 लोक जरी एकत्र आलो आपण आणि समजा आपण पुणे विभागाचा ग्रुप तयार केला किंवा नाशिक विभागाचा ग्रुप तयार केला किंवा तो ऑलरेडी आहे आणि त्या ग्रुपवर आपल्या 10 लोकांनी मिळून किंवा 5 लोकांनी मिळून प्रत्येकाच्या मोबाईल कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये जवळपास 50-50 लोक आहेत आणि या 50 लोकांनी जर समजा पाच पाच लोकांनी जर समजा या 50 लोकांना आपापल्या ग्रुपमध्ये जर जॉईन केलं 50-100, तर ही सगळी लोक ओळखीची असतील, त्याच्यामध्ये कुठलाही दलाल येणार नाही. आणि त्याच्यामध्ये आता आधीच आमचं निवेदन ऐकून जर एखादा दलाल येत असेल आणि त्याचे जर दलाल मित्र तो जोडत असेल तर तो भाग वेगळा, परंतु आपल्याला कुठं फसायचं कुठं नाही फसायचं हे आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे. कारण आपण सगळे शिक्षित आहोत, 10वी 12वी पर्यंत सगळ्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि आपल्याला जर कोणी असंच बनवत असेल तर मग मूर्खात आणि आपल्यात काही फरक नाहीये. तर ही गोष्ट केल्याच्या नंतर काय होईल की बाबा 500-1000 लोकांचा ग्रुप झाला तर जवळपास लग्न सगळ्यालाच करायचे आहेत. मुलांना जेवढी गरज आहे तेवढीच मुलींच्या पालकांना सुद्धा आहेत. ते फक्त चांगलं स्थळ शोधत असतात, ओळखीचं स्थळ शोधत असतात. आणि मग अशा स्थितीमध्ये आपल्या विभागातले कुणाचे तरी नातेवाईकाचे याचे त्याचे बायोडाटे येतील, आपोआप आपल्या नावाची चर्चा होईल. 2-3 महिन्यात कुठेतरी सोयऱ्या धायऱ्यात आपल्या पाहुण्या माहीत होईल की अमुक अमुकजीचा ग्रुप आहे. आता आमच्या भागामधले आमच्याकडे जवळपास रोजचे 15 ते 20 बायोडाटे नक्की येतात आमच्या इनबॉक्समध्ये आणि स्वतः वैयक्तिक येतात आणि ते आम्हाला वारंवार सांगत असतात की आमच्यासाठी एखादं स्थळ पहा. त्याच्यानंतर दिवसभराचे 2-3 बायोडाटे मुलीचे येतात. मात्र त्यांची विनंती आम्हाला असते की बाबा कुठल्याही ग्रुपवर हा बायोडाटा प्रसिद्ध करू नका, कारण त्यांना जो होणारा त्रास असतो तर त्याला त्रास देणारे कुठेतरी आपणच असतो. त्या हिशोबाने आपण हे कार्य केलं पाहिजे. तर तुम्हाला जर पटत असेल तर पहा, नसेल पटत तर हा व्हिडिओ इथे स्किप करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर अनसबस्क्राईब करा, काही घेणं नाही आम्हाला त्या गोष्टीचं. जर वाटत असेल योग्य तर इतर मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.